मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेस देवदीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा कार्तिक अश्विन महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात, त्यामुळे चातुर्मास संपतो आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी हा सण साजरा केला जातो. या निमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण हा या देवदिवाळीच्या सणाचा विशेष हेतू असतो. चला जाणून घेऊया देवदीपावलीबद्दलची माहिती आणि कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. लक्ष्मीची कृपा होण्यासाठी कोणकोणते उपाय करावे त्याबद्दलची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी देवदेवतांची दिवाळी असते. असे मानले जाते की या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले अशीही समजूत प्रचलित आहे. या दिवशी गंगा नदीत स्नान करणे आणि संध्याकाळी नदीत दीपदान करणे पवित्र आणि पुण्य देणारे मानले जाते. देवदिवाळी हा सण हिंदूंच्या प्रमुख सणापैकी एक आहे, जो प्रामुख्याने वाराणसी, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आता काही भागांमध्ये कार्तिक पौर्णिमेला देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. काही भागांमध्ये अमावस्या झाल्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातली जी प्रतिपदा असते, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला जो पहिला दिवस असतो त्या दिवशी हा देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. देवदिवाळी हा सण का साजरा केला जातो, तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांचं कोणाचंही लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर त्यांनी या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन करावं, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. तर बघा, उद्या आहे देवदीपावली, तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायची आहे. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी दूर व्हावे, आपल्या घराची भरभरून प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्नही करत असतो, खूप कष्टही करत असतो. पण काय होतं, कधी कधी आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही किंवा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. तर त्यासाठीच उद्या जो हा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत की हा उपाय आपण कशा पद्धतीने करावा, त्याचबरोबर हा उपाय करण्यासाठी कोणकोणते नियम आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी निवास असतो. दैवी निवास म्हणजे काय, तर देवांच्या शक्ती त्यामध्ये असतात. साक्षात भगवान विष्णू, महादेव आणि तेहतीस कोटी देवी देवता ह्या झाडांमध्ये निवास करत असतात आणि त्या आपल्या हिंदू धर्मामध्ये ह्या झाडांना विशेष पूजनीय देखील मानलं जातं. मग त्यामध्ये कोणकोणती झाडं असतात बघा, वडाचं झाड असतं, पिंपळाचं झाड, बेलाचं झाड, रुईचं झाड, अशी अनेक प्रकारची झाडं असतात. आवळ्याचं झाड, तर हे जे झाड आहे तर ते आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व ठेवत असतात. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला उद्या सकाळीच आपल्या घरामध्ये ह्या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे, कितीही मोठा शत्रू असू द्या तर तो शत्रू आपल्या घरी येऊन माफी मागेल. आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल, आपल्या जीवनातली जी काही गरिबी आहे तर ती संपेल. आणि त्याचबरोबर कितीही वाईट दोष असू द्या घरामध्ये, नकारात्मकता, करणी बाधा, घरामध्ये सतत आजारपण आहे, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणांमध्ये तो पैसा खर्च होऊन जातो आणि आपण खूप पैसा कमवूनही तो घरामध्ये महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्याकडे शिल्लक राहत नाही किंवा मग घरामध्ये सतत आजारपण आहे. ह्या ज्या काही समस्या आपल्यासमोर येत आहेत तर ह्या कोणत्याही तुमच्या समस्यावरती कितीही तुमची कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ते ती इच्छा दूर करण्यासाठी तुम्हाला उद्या देवदिवाळीच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया. उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून त्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या घरातलं रोजचं जे देवपूजन असेल तर ते करून घ्यायचं आहे. आता लक्ष्मीपूजन जर तुमचं राहिलेलं असेल तर तुम्ही उद्या संध्याकाळी लक्ष्मीपूजन करू शकता, त्याचे अजून चांगले फायदे तुम्हाला होतील. जरीही तुम्ही लक्ष्मीचं पूजन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केलेलं असेल तरीही तुम्ही उद्या करा, अजून त्याचे चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यानंतर सकाळी तुम्हाला अकराच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं पान लागणार आहे. पिंपळाचं झाड सर्वांनाच माहीत आहे की किती पूजनीय हे झाड आहे आणि ह्याच झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, घरून जात असताना एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडीशी साखर टाकायची आहे. एक छान तुपाचा दिवा, फुलं घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तिथे त्या झाडाला हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे तो दिवा अर्पण करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून ते घरी घेऊन यायचं आहे. आता जर खाली पडलेलं, तुटून पडलेलं खाली पडलेलं पान असेल तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या घरी घेऊन येऊ शकता. आता तुमच्या ज्या इच्छा असेल तर तितकं पानं तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे. म्हणजे तुमच्या जर दोन इच्छा असतील तर दोन पानं घरी घेऊन या, एक इच्छा असेल तर एक पान घरी घेऊन या. त्यानंतर घरी आले की ते संपूर्ण जे पान आहे तर ते अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरासमोर बसायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये ठेवत असताना देठाकडचा जो भाग आहे तर तो देवांकडे करायचा आणि पानाकडचा भाग जो आहे तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने हे पान तुम्ही तिथं ठेवलं की त्यानंतर तुम्हाला त्या पानावरती कुंकवाच्या साहाय्याने तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला त्या पानावरती लिहायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कोणतीही तुमच्या इच्छा असू शकते, मग तुमची नोकरी संबंधीची असू शकते, मुलांच्या अभ्यासातल्या प्रगतीत असू शकते, घरातील ज्या काही लक्ष्मी प्राप्ती संबंधीची इच्छा असेल तर ती इच्छा असू शकते, कर्जमुक्ती असू शकते, शत्रू त्रास जो आहे तर तो संपावा अशी इच्छा असू शकते. जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. पानावरती इच्छा लिहिल्यानंतर त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला हातामध्ये धरायचं आहे आणि हातामध्ये धरून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला सोळा वेळेस पठण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. माता लक्ष्मीच्या चरणाशी एक पाच ते दहा मिनिटं अर्पण करायचं आहे. देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही पैशांच्या अडचणी आहे किंवा तुम्ही जी काही इच्छा त्यावरती लिहिलेली असेल तर ती इच्छा माझी पूर्ण करा अशी देवीला प्रार्थना करायची आहे. ते पान तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे पान सोडून द्यायचं आहे. कारण या दिवशी भगवान विष्णू स्वतः गंगा नदीमध्ये कोणताही जे पवित्र नदी असेल तर तिथे स्वतः आंघोळीसाठी आलेले असतात आणि ज्या वेळेस हे पान आपण तिथे सोडू त्यावेळेस आपली इच्छा डायरेक्टली भगवान विष्णूंपर्यंत पोहोचते आणि आपली ती इच्छा नक्कीच पूर्ण होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहे, गरिबी आहे घरातली, ती सर्व संपून भगवान विष्णूंची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होईल. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, त्यामुळे जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर सुतक पिरियड्स घरामध्ये नसावं. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.